जरांगे पाटील वाजवणार तुतारी. व्हिडिओचा थंबनेल पाहिलं, टायटल पाहिलं, चालले व्हिडिओ पाहायला बोंबलत. जय जिजाऊ, जय शिवराय. तर भावांनो बहिणींनो, राजकारण आता तापलेलं आहे. महाराष्ट्रात ज्या विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत याच्यात वातावरण पूर्णतः तापलेलं आहे आणि ह्या तापलेल्या वातावरणावर स्वतःची राजकीय पोळी भाजायचं काम बरेच राजकारणी करू राहिलेले आहेत. आता याच्यात त्यांना किती यश येणार आणि किती ते फेल जाणार हे आपल्याला 23 तारखेला कळणार आहे. पण ह्या गोष्टीत तुमचा फायदा कोण करणार, तुमच्या फायद्यासाठी कोण लढणार हे आपल्याला पाहून याचा विचार करून मतदान करायचं आहे 20 तारखेला. तर गोष्टी ध्यानात घ्या. तुम्हाला लाडक्या बहिणीचे 1,500 रुपये दिले, आनंदाची गोष्ट आहे, पण त्या 1,500 रुपयामुळं तेलाचा डबा 2200ला झाला, साखरेचे भाव कुठे गेले, शेतकऱ्याच्या कपाशीचे भाव कुठे गेले, शेतकऱ्याच्या सोयाबीनचे भाव कुठे आहेत? 2018-19ला निवडणुका झाल्या. 2018-19ला जे सोयाबीनचे भाव होते, जे कपाशीचे भाव होते, कापसाचे, तेच भाव आजही आहेत. मग नेमकं गेल्या 5 वर्षात घडलं काय आणि का शेतकऱ्याच्या मालाला भाव भेटला नाही? आणि 2023ला सुरू झालेलं मराठा आरक्षणाचं आंदोलन आजही आहे तिथंच आहे. म्हणजे आपल्या मागण्याकडे कुणीही लक्ष दिलेलं नाही आहे. याचा पण विचार करून नक्की निवडणुकीत मतदान करा. कोणाला मतदान करा, पण विचारपूर्वक मतदान करा. कारण तुमचा फक्त एक गोष्ट ध्यानात घ्या, कोणताही राजकारणी तुमच्या पोरांना, तुमच्या बहिणीला, तुमच्या आईला, तुम्हाला, तुमच्या चुलत्या काक्याला कोणालाही निवडणुकीचं तिकीट नाही देत, तर ते त्यांच्या भावाला, बहिणीला, पुतण्याला, चुलत्याला स्वतःसाठी जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदारकी, खासदारकी या निवडणुका ते स्वतःच्या लेकराबाळांसाठी लढतात, तुमच्यासाठी नाही लढत. तर ह्या गोष्टी ध्यानात घ्या आणि ह्या गोष्टीतून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत, बरोबर आहे? तर आता व्हिडिओला सुरुवात करू. <coughs> जरांगे पाटील वाजवणार तुतारी. व्हिडिओचा थंबनेल पाहिलं, टायटल पाहिलं, चालले व्हिडिओ पाहायला बोंबलत. काहीतरी वेगळं पाहायला भेटल, वेगळं ऐकायला भेटल. पण मी तुम्हाला सांगतो की जरांगे पाटील वाजवणार तुतारी याच्या पुढचा शब्द तुम्ही वाचलाच नाही, ऐकलंच नाही. तर तो पुढचा शब्द असा आहे की जरांगे पाटील वाजवणार तुतारीची पुंगी.
आम्ही जसं ते 14-15 महिन्यापासून चालू असलेलं आंदोलन आणि आपल्याला केलेला विरोध हे जसं विसरलो नाही, आंतरवाली सराटीमध्ये झालेला लाठीचार्ज आम्ही जसं विसरलो नाही, अगदी त्याच पद्धतीनं 1994चा GR काढून मराठ्यांचं आरक्षण, हक्काचं आरक्षण ओबीसीत घालणाऱ्या शरद पवार साहेबांना पण आम्ही अजिबात विसरलेलो नाही. ही गोष्ट सुद्धा आमच्या तेवढीच ध्यानात आहे. त्याच्यामुळं जरांगे पाटील तुतारी वाजवणार, जरांगे पाटील तुतारीचा माणूस आहे. या खोट्या नाट्या गोष्टी मराठ्यांच्या माथी मारायचं काम बरेच हरामखोर लोक करतात. आम्हाला जेवढा फडणवीस साहेबांचा राग येतो, जेवढा eknath shinde साहेबांचा राग येतो, जेवढा अजितदादाचा राग येतो, जेवढा उद्धव साहेबांचा राग येतो, जेवढा आम्हाला नाना पटोलेंचा राग येतो, अगदी तेवढाच राग आम्हाला शरद पवार साहेबांचा सुद्धा येतो. आम्हाला तुम्ही जरांगे पाटलांची एक बाईट दाखवा का त्या बाईटमध्ये जरांगे पाटील म्हणाले की तुतारीला मतदान करा. आम्हाला त्या तुतारीचं घेणं देणं नाही. बर, मग तुम्ही म्हणणार की मग मतदान करायचं कोणाला? मग मतदान कोणाला करायचं? तर जो कोणत्याही जातीचा असू द्या, धर्माचा असू द्या, पण त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला नाही त्याला मतदान करायचं. ज्यांना आमच्या लेकराबाळांच्या अन्नात माती कालवली नाही त्याला मतदान करायचं. विरोध करायचा, आंतरवालीत लाठीचार्ज करायचा, छत्रपती शिवरायांची खोटी शपथ घ्यायची, 94चा GR तिकडं काढायचा आणि ज्यावेळेस सरकारनी बैठक बोलवली त्या बैठकीला गैरहजर राहणारे यांना सुद्धा मतदान नाही करायचं. हे पण ध्यानात घ्या. घेत्या का गोष्टी तुमच्या ध्यानात? तर आणि ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्याच्या 1 रुपयाचा पीक विमा शेतकऱ्यांना भेटला नाही, शेतकऱ्यांना काहीच भेटत नाही, अगदी त्याच पद्धतीनं मराठ्यांना सुद्धा काहीच भेटलं नाही. फक्त एकच गोष्ट भेटली की मराठ्यांना एकी काय असती याचं महत्त्व कळलं आणि त्या एकीचा फायदा भविष्यात 100% होणार आहे. आंदोलनात फूट पाडणारे बांडगुळं बरेच आहेत, आपल्याला त्यांच्याकडे लक्ष द्यायला वेळ नाही, कुणीच कोणालाच नाही. आता आजपासून जरांगे पाटलांचा नाशिक, लासलगाव, वैजापूर असा दौरा चालू होणार आहे. त्या दौऱ्याला इतकी गर्दी करा, इतकी गर्दी करा की काहींच्या छातीत कळ निघाली पाहिजे, काहींच्या बोच्यात कळ निघाली पाहिजे. ध्यानात राहू द्या. आपापसात भादरा म्हणणारे कुठे आहेत? हां, सातबारा काय तुमच्या बापाचा आहे का असं म्हणणाऱ्यांना पण त्यांची जागा दाखवण्याची नक्कीच वेळ आलेली.
बरोबर आहे ना? आणि मराठा मोर्चाला मुका मोर्चा म्हणणारा त्यांना सुद्धा जागा दाखवण्याची वेळ आलेली आहे. मी जो व्हिडिओ बनवतो, मी हे सगळे सगळे राजकीय पक्ष डोळ्यासमोर ठेवून बनवतो. मला कोणत्याही राजकीय पक्षांचा पुळका नाही, मी कोणत्याही राजकीय पक्षाचं काम करत नाही. आमचं एकच लक्ष मराठा आरक्षणावर लक्ष. आमचा एवढा एकच पक्ष आहे, मराठा आरक्षण. जरांगे पाटील आमचं दैवत आहे, आमचं नेतृत्व आहे, आमचा संघर्ष योद्धा आहे. जरांगे पाटील म्हणते तेच धोरण आणि पाटील बांधते तेच तोरण. आम्हाला जर म्हणणार तर नाहीच, पण जरी म्हणाले ना, आणि बघा तुम्ही शांततेत मोर्चे काढणारे मराठेच होते. आजपर्यंतच्या इतिहासात शांततेत एकही मोर्चा निघाला नव्हता. मराठ्यांनी 58 मूक मोर्चे काढले, पाण्याची बाटली सुद्धा रस्त्यावर सापडली नाही. याला म्हणतात संस्कार आणि संस्कृती. आणि संस्कृती आणि विकृतीमध्ये फरक आहे, ध्यानात घ्या. जर आरक्षण दिलं नाही म्हणून मराठे जर रस्त्यावर उतरले असते ना त्याच वेळेस, तर आज ह्या निवडणुका झाल्या नसत्या. पण मराठे हे महाराष्ट्रच मराठ्यांचा आहे, 18 पगड जातींचा आहे, 12 बलुतेदारांचा आहे, शिवशाहू फुले आंबेडकरांचा आहे, छत्रपती संभाजीराजेंचा आहे, अण्णाभाऊ साठेंचा आहे. त्याच्यामुळं जाती जातीत आणि काही लोकांनी फक्त धोरण ठेवलेलं आहे. आता धर्माधर्मात वाद लावायचे, जाती जातीत वाद लावायचे आणि महाराष्ट्र अशांत ठेवायचा. पण मराठा जर शांत राहिला ना तर यांचं कोणतीच गोष्ट कधीच सक्सेस होणार नाही. तुम्हाला फुकट धान्य देऊन जर तुमच्या मुलांना नोकऱ्या लागणार असल्या तर नक्की फुकट धान्य घ्या. बहिणीला 1,500 काय चढाओढ चालली. कोण म्हणतं आम्ही 1,500 देणार, कोण म्हणतं आम्ही 2,100 देणार, कोणी म्हणतं आम्ही 3,000 देणार. 3,000त घर चालणार आहे का? 2,100त घर चालणार आहे का? लाडकी बहीण, लाडकी बहीण. आणि त्या मणिपूरमध्ये त्याच लाडक्या बहिणींच्या नग्न धिंड काढल्या, तिथं लाडकी बहीण नव्हती का? विचार करणार बरं का, ह्या गोष्टींचा विचार करा तुम्ही. आणि जरांगे पाटील हे म्हणजे दैवत आहे. आजपासून जो त्यांचा दौरा चालू होणार आहे का, ह्या दौऱ्याला सगळ्यांनी एकदम सहभागी व्हा. आणि तुम्ही म्हणता तू जाणार आहे का, तर माझं गुडघ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, माझा बेल्ट आहे, मला त्याच्याशिवाय चालता येत नाही, म्हणून मी एकाच जागेवर बसून व्हिडिओ बनवतो. पण मी जे व्हिडिओ बनवतो का हे समाजाच्या जागृतीचं काम करतात.
माझ्या व्हिडिओला एका जणांनी पाहिलं काय, 10 जणांनी पाहिलं काय, मला फरक पडत नाही. 10 जणांमधून एका जणाला जरी व्हिडिओ आवडला तरी माझ्यासाठी भरपूर झालं. विचार करा तुम्ही. आणि आजच्या व्हिडिओत जे मी मुद्दे मांडले याच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्की व्हिडिओला कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय.